नमस्कार मंडळी, आज आपण उडदाच्या डाळीचे पापड बनवणार आहोत, तेही अतिशय चविष्ट भन्नाट चवीचे हे पापड. तर तुम्ही म्हणाल यामध्ये काय विशेष आहे, तर तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पापड तर आपण सर्वच खातो, परंतु हे एक नाविन्यपूर्ण पापड आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झंझट कमी आहे, नाही पीठ कुटायची गरज आहे आणि पापड गोलच आला पाहिजे याचंही आपल्याला टेन्शन नाही. तर आपण सर्वप्रथम आता एक किलो उडदाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एका किलोसाठी पापड मसाला रेडीमेड घेतलेला आहे. त्यामध्ये मी तीन चमचे मीठ टाकलेलं आहे, छोटी दोन वाट्या कोथिंबीर टाकलेली आहे, पंचवीस ते तीस मोठ्या मोठ्या लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. जर तुम्हाला खारट पापड बनवायचे नसतील, म्हणजे चवीला थोडेसे खारट पाहिजे नसेल तर मीठ टाकू नका, परंतु आम्हाला थोडेसे खारट पाहिजे तर मी तीन चमचे वरून मीठ टाकलेलं आहे. बस हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तेवढं पाणी टाकून घट्टसर याचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. आपण यामध्ये फक्त लसूण, मिरची, कोथिंबीर हे साहित्य एक्स्ट्रा घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आपले पापड अतिशय स्वादिष्ट, कुरकुरीत आणि नरम होणार आहे. तर आता आपल्याला मस्त पीठ अशा प्रकारे भिजवून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये एक पळी तेल टाकते आणि व्यवस्थित हे पीठ चुरून घेते. नेहमी पापड करायचे असले की आपल्याला पीठ कुटावं लागते आणि हे पीठ कशासाठी कुटतात तर पापड नरम यायला पाहिजे म्हणून, परंतु आज आपण पीठ न कुटता हे पापड नरम बनवणार आहोत. तर त्यासाठी मी तीन तास आधी हे पीठ भिजवणार आहे, म्हणजे भिजवून ठेवलेलं आहे आणि तीन तास मस्त मुरायला झाकण ठेवून ठेवणार आहे. तर आपण बघितलेलं आहे पीठ कसं मी भिजवलेलं. तर तीन तास झाल्यानंतर आपलं पीठ मस्त मुरलेलं आहे. आता परत याला थोडंसं तेल हाताला घ्यायचं आहे, लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट पीठ परत मस्त चुरून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिट मस्त पीठ आपण मळून घेतल्यानंतर पीठ मस्त लवचिक होते, मुलायम होते. तर बघा, पीठ मस्त आता आपलं लवचिक झालेलं आहे, मुलायम झालेलं आहे. आणखी पीठ लवचिक करण्यासाठी, मुलायम करण्यासाठी मी पाटा घेतलेला आहे. तर आता पाट्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि थोडासा पिठाचा गोळा घेऊन परत मी एखादा मिनिट व्यवस्थित असं मळून घेणार आहे. या गोष्टीमुळे आपल्याला पीठ कुटायची गरज नाही. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही जे मी पीठ दोन ते तीन मिनिट मळून घेतलेलं आहे ते तुम्ही पाच मिनिट मळून घ्या आणि पापड करायला घ्या. पापड करायच्या वेळेस थोडा थोडा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तेल लावून अशा प्रकारे आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पापड किती मोठ्या साईजचे बनवायचे आहे त्यानुसार हे गोळे तोडायचे आहेत. तर मी धागा घेतलेला आहे आणि धाग्याने या गोळ्याचे आता छोटे छोटे गोळे तयार करणार आहे. तर बघा, तुम्ही सुरीने सुद्धा करू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे करा. याच्यावरती थोडंसं तेल टाका जेणेकरून ते एकामेकाला चिटकणार नाही. त्यानंतर मी पाव किलोचं मुगाच्या डाळीचं पीठ पापडाला लावायला तयार केलेलं आहे. फक्त एक वेळा आपल्याला हे पिठामध्ये बुडवायचं आहे आणि मस्त सरसर पापड लाटायचे आहे. तर मी तुम्हाला तीन प्रकारे पापड लाटून दाखवणार आहे. तर पापड तुम्हाला कसे बनवायचे त्यानुसार तुम्ही पापड तयार करा. आता जे पापड तयार करते ते थोडेसे मी जाड ठेवणार आहे. तर ते तळण्यासाठी आपल्याला जाड आणि छोटे पापड मस्त पडतात. मस्त छोटे छोटे थोडेसे जाडसर पापड बनवले म्हणजे आपण कमी तेलामध्येही पापड तळू शकतो. तुम्ही थोडंसं पीठ जास्तही लावू शकता, परंतु मला पिठाचे पापड आवडत नाही म्हणून मी थोडंसं किंचित पीठ पापडाला लावते आणि पापड लाटून घेते. अशा प्रकारे तुम्ही पापड करू शकता. लगभग आपला पापड लाटून तयार झालेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसत. आपण जी कोथिंबीर टाकलेली आहे त्यामुळे आपल्या पापडाला मस्त लूक आलेला आहे. दिसायला तर सुंदर दिसतातच, त्याचबरोबर हे चवीलाही खूप भन्नाट आहेत. तर एक वेळ तुम्हाला ट्राय करायला हरकत नाही. तर आता पापड लाटून झालेले आहे. बघा, आता मी जे गोळे तयार केलेले त्याचे दोन गोळे घेतलेले आहे. ते गोळे एकत्र करून आता अशा प्रकारे पापड लाटत आहे. मी व्हिडिओमध्ये दोन ते तीन प्रकारे पापड लाटण्याची पद्धत दाखवलेली आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल, जी आवडेल तर त्या पद्धतीने तुम्ही पापड करू शकता. परंतु साहित्य जे आहे ते एकदम परफेक्ट आहे. आणि मी तीन चमचे मीठ तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तुम्ही एक चमचा टाकू शकता, दोन चमचे टाकू शकता किंवा थोडंसं खारट पाहिजे असेल तर तीन चमचेही टाकू शकता. तर अशा प्रकारे लांब पापड आपल्याला लाटायचा आहे. पापड लाटताना गोलच आला पाहिजे याचं टेन्शन नाही.
तर पापड मस्त लाटून झालेला आहे आणि पिझ्झा कटरने मी आता याचे लांबट तुकडे करून घेणार आहे. हे ठेवायलाही खूप सोपी आहे, छोट्याशा डब्यामध्ये जास्त बसतात आणि तळायलाही सोपी आहे आणि खायलासुद्धा सोपी आहे. ताटात वाढायलाही आपल्याला जागा कमी लागते. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही पापड बनवू शकता. आणखी पापड लाटताना एक सोपी पद्धत की तुम्ही दहा पंधरा गोळे घेऊन तेलामध्ये बुडवा आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या पुऱ्या करून एकावरती एक ठेवा, जेणेकरून पापड लाटताना आपल्याला पटापट हे पापड लाटता येतात आणि प्रत्येक गोळा घेताना तेलामध्ये बुडून न घेता आपण अशा प्रकारे पापड लाटू शकता आणि आपला पोळपाटही तेलाचा होत नाही. नाहीतर पापड करायची पद्धत म्हणजे गोळा घ्यायचा, तेलामध्ये बुडवायचा, आधी छोटी पुरी करायची, नंतर पिठामध्ये बुडवून पापड लाटायचा. तर अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे पुऱ्या करू शकता आणि पटापट पापड लाटू शकता. याच्यामुळे आपला वेळ वाचतो आणि पापडही पटापट लाटले जातात. घरामध्ये जर छोटी मुलं असतील किंवा ज्यांना पापड लाटता येत नाही तीही मंडळी तुम्हाला अशा प्रकारच्या छोट्या छोट्या पुऱ्या करायला सहज मदत करू शकतात. तर बघा, परत मी आता आपल्याला पापड लांब लाटून दाखवलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे काप करून घेत आहे. याच पद्धतीने तुम्ही पापड लाटून घ्या आणि फॅनखालीही पापड तुम्ही सुकवू शकता. त्यानंतर तुम्हाला थोडंसं एखादा दोन तास उन्हामध्ये थोडंसं ऊन दाखवावं लागेल, जेणेकरून हे पापड खराब न हो. आणि पापड हे वर्षभर टिकतात, त्यात कुठल्याच प्रकारचं जाळं होत नाही किंवा अळ्या होत नाही किंवा किडे होत नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता मी दोन ते तीन प्रकारचे पापड केलेले आहे. काही छोटे बनवलेले आहेत, काही मोठे बनवले आहेत आणि काही अशा पट्टे बनवलेले आहेत. मोठे पापड जे आहेत ते पातळ आहेत, ते भाजायला बनवलेले आहेत. व्हिडिओ बघून ज्यांना हे पापड आवडले, त्यांना हे पापड करायचे आहे, त्यांच्यासाठी मी ही रेसिपी एकदम सविस्तर सांगितलेली आहे, व्यवस्थित दाखवलेली आहे, जेणेकरून करताना त्यांची काही चूक होऊ नये आणि त्यांचे पापडही व्यवस्थित व्हावेत. तर बघा, आता मी मोठे मोठे पापड लाटणार आहे. पिठाचा गोळा तेवढाच आहे, परंतु हे पापड मोठे आहेत आणि पातळ आहेत. तर हे पापड आपण सहज गॅसवरती किंवा विस्तवावर भाजू शकतो.
एका किलोचे पापड एक लेडीज दोन ते तीन तासामध्ये सहज हे पापड करू शकते. तर बघा, मस्त पातळ पापड लाटून झालेला आहे आणि पोळपाटाला सुद्धा अजिबात चिटकत नाही. पिठाचं प्रमाणही खूप कमी घेतलेलं आहे. पाव किलो मुगाच्या डाळीच्या पिठापैकी मला फक्त शंभर ग्राम ते सव्वाशे ग्रॅम पीठ लागलेलं आहे. परंतु दळून आणताना पाव किलो तरी मुगाची डाळ आपण द्यायलाच पाहिजे. तर बघा, पापड आणखी आपला मस्त लाटून झालेला आहे, गोल गोल झालेला आहे आणि एकावर एक पापड जरी तुम्ही टाकले तरी ते पापड अजिबात एकामेकाला चिटकत नाही. आता आपण पापड मस्त सुकून घेणार आहे, तेही फॅनखाली. उन्हाळा म्हटलं म्हणजे महिलांची अशा प्रकारचे रेसिपी बनवण्याची गडबड चालू असते. वर्षभर टिकून ठेवणे, अशा रेसिपी बनवणे, ते व्यवस्थित साठवून ठेवणे, त्यांची निगा राखणे हे महिला मंडळी अग्रसर आहेत आणि अशा प्रकारच्या रेसिपी त्या बनवत असतात. कितीही गरमी असो, कितीही ऊन असो, परंतु ते आवडीने अशा प्रकारचे पदार्थ करतात. त्यापैकी मी पण एक आहे. जरी आमच्याकडे ऊन नाही, उन्हाची खूप कमतरता आहे, फक्त एखादा दीड तास आम्हाला ऊन सकाळचं मिळते. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मी बऱ्याच रेसिपी वाळवणीचे पदार्थ बनवत असते आणि आपल्यासाठी अपलोड करत असते. तर बघा, पापड मस्त सुकलेली आहे आणि डब्यामध्ये अशा प्रकारे भरून ठेवलेली आहे. आणि यामध्ये थोडीशी तुम्ही एखादा चमचा मेथी टाका, जेणेकरून पापड अजिबात खराब होणार नाही. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. मस्त पापड आपण रचून डब्यामध्ये ठेवलेले आहे आणि आता आपण ते तळून बघणार आहोत पापड कसे झाले. तर बघा, अशा प्रकारच्या ह्या पट्ट्या तळायला अगदी सोपे आहेत आणि ताटात वाढायला सोपी आहेत आणि खायलासुद्धा सोपी आहेत. तसेच एक पापड भाजूनसुद्धा दाखवणार आहे. पापड अजिबात लालसर झालेला नाही, मस्त पांढरा पापड आपला भाजून तयार होतो. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक महत्त्वाचे हेल्दी आणि टेस्टी रेसिपीचे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असते. तर आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. आता या पापडावरती तुम्हाला थोडासा चाट मसाला टाकायचा असेल तर तो तुम्ही टाकू शकता किंवा थोडीशी मिरचीची पूडसुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे पापड आपले आणखी भन्नाट बनणार आहे. तर बघा, पापड मस्त तळून झालेले आहे आणि अगदी खुसखुशीत नरम झालेले आहे. एक पापड तुम्हाला मी आता तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर आमच्या विदर्भामध्ये अशा पापडांचा, भाजलेल्या पापडांचा खुडा करण्याची पद्धत आहे. तर अशा प्रकारचा चुरा करतात, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकतात, मिरची पावडर टाकतात आणि तोंडी लावायला घेतात किंवा चपातीसोबत भाजी नसली तरी अशा प्रकारचे पापड खातात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला अवश्य लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.